Navri Mile Hitlerla ही मालिका 18 मार्च 2024 रोजी प्रदर्शित झाली होती. तर नुकताच मार्च महिन्यात या मालिकेला एक वर्ष पूर्ण झालं. याच दरम्यान मालिकेत अनेक ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळाले. पहिली पत्नी अंतराच्या जाण्याने निराश झालेला अभिराम जहागीरदार याच्या आयुष्यात लीलाच्या येण्याने पुन्हा एकदा आनंद आला. तर प्रत्येक गोष्टीत धडपडणारी लीला अभिराममुळे सावरायला लागली. त्यामुळे लीला एजेची लव्ह स्टोरी प्रेक्षकांना विशेष आवडू लागली. एजे, लीला, जहागीरदार घरातील तीन मुलं, तीन सुना, आजी या सगळ्या पात्रांनी त्यांच्या उत्तम अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात कायमच घर केलं. अशातच आता ही मालिका संपणार का असा प्रश्न निर्माण झाला आहे. मालिकेत मुख्य भूमिकेत असलेली लीला म्हणजेच अभिनेत्री वल्लरी विराज हिने इंस्टाग्रामवर स्टोरी शेअर केली आहे. वल्लरीने शेअर केलेल्या स्टोरीमध्ये तिने सकाळी नाश्ता करताना आम्ही सगळ्यात जास्त काय मिस करू यावर गप्पा मारतो असं लिहिलेलं पाहायला मिळत आहे. त्यामुळे वल्लरीने नवरी मिळे हिटलरला ही मालिका संपणार असल्याची हिंट दिली आहे का अशी चर्चा निर्माण झाली आहे. या दरम्यानच्या काळात TRPमुळे अनेक मालिका बंद होताना दिसत आहेत. यामुळे आता ही मालिका सुद्धा बंद होणार का असा प्रश्न मालिकेच्या चाहत्यांना पडला आहे. तर नवरी मिळे हिटलरला या मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटते हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.